roha तालुक्याला मुसळधार पावसाने पार झोडपून काढले असून डोंगर भागात होत असलेली अतिवृष्टी आणि विकासकांनी रस्त्यालगतचे डोंगर पोखरून केलेल्या सपाटीकरणामुळे roha तांबडी मार्गे मुरुड येथील मुख्य रस्ता खचल्याने या मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. मुरुड तालुका पर्यटनाच्या दृष्टीने महत्त्वाचा असून मुरुडला जाण्यासाठी roha तांबडी मार्ग हा जवळचा आणि सोयीचा रस्ता आहे. तसेच पावसाळ्यात हिरवळ आणि धुक्यामुळे तांबडी परिसराच्या सौंदर्यात भर पडते. त्यामुळे अनेक धन दांडग्यांनी इथे जमिनी खरेदी करून करोडो रुपयांची गुंतवणूक केली आहे. ही उच्चभ्रू मंडळी आपले राजकीय आणि शासकीय वजन वापरून जमीन सपाटीकरण करून प्लॉटिंग करतात. त्यामुळे या भागात झालेल्या तुफान पर्जन्यवृष्टीनंतर पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी कोणत्याही प्रकारची खबरदारी न घेतल्याने सपाटीकरणाच्या दुष्परिणामाचा फटका बसला आहे. यामुळे तांबडी मार्गावरील पश्चिम बाजूचा सुमारे तीस ते पस्तीस फूट भाग खचला आहे. यामुळे तांबडी रस्ता डेंजर झोनमध्ये आला असून रस्ता खचल्याने या मार्गावरून वाहतूक बंद करण्यात आली आहे.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.